नमस्कार बाबा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव बादशाह यशवंत घोगरे,
हां
पोखरी बाळेश्वर, तळेवाडी,
हां तळेवाडी, तालुका संगमनेर, हां, जिल्हा अहिल्यानगर.
संगमनेर, अहिल्यानगर.
हां, तर बाबा आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, बरोबर?
हां.
तर मला सांगा, साधारणतः टोमॅटोचा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हा कमीत कमी सव्वा महिना झाला फक्त.
हां, म्हणजे फक्त आता सव्वा महिन्याचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हां.
तर बाबा ही व्हरायटी कोणती हो?
साऊ.
साऊ व्हरायटी, बरोबर. तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी बद थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही ड्रिपनी खाली सोडलेले आहे, बरोबर?
हा, ड्रीपने सोडलं.
हां, आणि कडू पॉवर म्हणून जे आपलं औषध आहे त्याचा तुम्ही वरून स्प्रे काढलेला आहे.
हा, वर.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही भू पॉवर प्लस कार्बो पॉवर जे ड्रिपनी सोडल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट पूर्ण फुटवा जाणवला.
हां
य- पानं क्लिअर राहिले.
हां, त्याच्यानंतर फुलकळी.
फुलकळी चांगली.
हां, प्रत्यक्षात जर पाहिलं ना आता तर आहे ना झाडाला कोणत्याही प्रकारचे ना रोगराई किंवा किडीचा किंवा कोणताच अटॅक दिसत नाही, एकदम क्लीन पत्ती आहे, बरोबर?
हा.
आणि महत्त्वाचं काय आहे, भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली आहे प्लॉटला, बरोबर?
हम्म.
आणि आता जे फळ आहे त्याची सेटिंग पण चालली चांगल्यापैकी.
चांगल्यापैकी.
आणि महत्त्वाचं काय आहे का, एकदम हा पूर्ण डोंगराळ भागातला प्लॉट आहे, बरोबर? हा चौकून डोंगर भाग आहे पूर्ण.
हा, पूर्ण डोंगर.
आणि हा ज्या प्लेटला तुम्ही लागवड केली त्या प्लेटला पूर्ण हिट होती या या प्लॉटमध्ये, बरोबर?
वीट
मग एवढ्या टेम्परेचरमध्ये पण आहे ना, म्हणजे प्लॉटचा आहे ना पाण्याच्या वाट्या होणं किंवा पानं गोळा होणं हा प्रकार कुठंच दिसत नाही, एकदम क्लीन प्लॉट आहे, बरोबर?
दिसत नाही.
तर मला सांगा, ज्या प्लेटला आपण कडू औषध वरून फवारलं तर त्याचा तुम्हाला काय रिझल्ट जाणवला कडू मारल्यानंतर?
रिझल्ट जे तुटुडे, ते आळे बिळे काहीच नाही राहिलं.
हां हां, म्हणजे ज ज्या प्लेटला तुम्ही कडूचा स्प्रे काढला वरून त्याच्यानंतर तुमचं मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रस किडी, नागाळी कुठंच राहिलेलं नाही.
काही
आता पत्ती जर पाहिली ना प्रत्यक्षात प्लॉटला या पानाला ते एकदम फ्रेश पत्ती, म्हणजे कुठे कुठल्या प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक त्याला दिसत नाही, बरोबर?
हम्म. नाही नाही.
आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त जे प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
हां, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.